Bigg बॉसचा न्यू प्रोमो आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला प्राजक्ता वर्सेस अनुश्री या दोघांमध्ये खूपच मोठा डेंजर भांडण बघायला भेटणार आहे. ज्याच्या की तुम्ही प्रोमोला माहीत असेल, तुम्हाला प्रोमोमध्ये दाखवलं आहे, जी आपली प्राजक्ता आहे ती अनुश्रीला एकदम असले जे आहे एकदम वॉर्निंग देते, असलं काहीतरी बोलते, तर अनुश्री काही गप्प बसत नाही आणि डेंजर डेंजर शिव्या आणि एकदम सगळ्यासमोर घाण घाण गोष्टी बोलून प्राजक्ताची इन्सल्ट करते. प्राजक्ता जाऊन सगळ्यासमोर म्हणते, तिच्यासोबत जे आहे दिव्या पाटील येते आणि ती जे आहे आपल्या अनुश्रीला विचारते की तू कसं का शिव्या दिलीस. तर आपली जी आहे अनुश्री म्हटले की प्राजक्ताला की तुझी तुझ्या बाप्पाला घेऊन आणलीस का, तुझ्यात हिंमत नाही का माझ्याशी भांडण करायची. ही गोष्ट ऐकून सगळे जे आहे आपली प्राजक्तावर हसू लागले, कारण की प्राजक्ताची सगळी इज्जतची वाट लावून टाकली आपली अनुश्री. तुम्हाला काय वाटतं की इथं कोणाची गलती आहे, कमेंट करून सांगा. आणि तुम्ही या दोघांपैकी कोणाला फुल सपोर्ट करता हे जरूर कमेंट करा, नक्की कमेंट करा. आता बघूता भाऊच्या धक्क्यावर आपल्या जी अनुश्रीची घाण घाण शब्द शिवा जी आहे दिलेली ते बी लाईव्ह टेलिकास्टवर, म्हणजे आता डायरेक्ट आपल्या पूर्ण इंडिया बघत आहे प्रत्येक एपिसोड. तर आता बघूता रितेश दादा या गोष्टीवरून अनुश्रीला काय म्हणजे शिक्षा देतात, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.